आज ही नवीन जागा सापडली. म्हणजे इथे इतकं चांगलं इंटरनेट कनेक्शन असेल, इतका चांगला स्पीड असेल अशी अजिबात कल्पना नव्हती हा, पण मिळाली. आणि हे जे झाड आहे ना, हे झाड पण मला खूप आवडलेलं आहे. असं या झाडापाशी उभं राहून वा वा वा. एकंदरीत ना मला अशी झाडं खूप आवडतात बरं का. तर त्यामुळे हे झाड आहे, समोर सूर्य आहे, पण मध्ये एक झाड आहे, त्यामुळे मोबाईलवर असं डायरेक्ट ऊन पडत नाहीये. आणि तसाही मी लवकरच व्हिडिओ करतो आहे, तर त्यामुळे आज आत्ता मला ही जागा मिळून खूप आनंद झालेला आहे तो. आणि कालच्या अनुभवावरून मी आधीच माझा माईक चालू केलेला आहे, तर त्यामुळे आवाजसुद्धा नीट येत असेल अशी कल्पना आहे. हे असं असं धरलेलं बरं दिसतं आहे का असं मागे गेलेलो बरा <laughs> दिसतो आहे? काय काय करता येतं इथे. वा वा वा. म्हणजे काय की मुख्य असं तोंड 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 घालून तोंड तोंड घालून बोलण्यापेक्षा ना हे असं थोडं लांब असलेलं बरं दिसतंय. हा सीझन असा आहे की झाडाची सगळी पानं वाळलेली आहेत, त्याला काही इलाज नाहीये. हो, आणि इथे आता गर्दी पण नाहीये, हे एक अनपेक्षित आहे. त्यांच्या आजूबाजूला जर बघितलं ना तरी बघा इथे असं रंग वगैरे दिलेला आहे. झाडाच्या खाली जे दगड आहेत ते काल रंगून झालेले आहेत, बहुतेक त्यामुळे आज गर्दी नाहीये. तर आज ही जागा सापडल्यामुळे मला फार आनंद झालेला आहे तो. आणि आज बघा बरं का, कालच्यासारखा मी परत तो माझा चालत येण्याचा व्हिडिओ केला ना, <laughs> चालत येण्याचा व्हिडिओ, हा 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 हा. <laughs> हा, आणि नुसतं तेवढंच नाहीये, आज मी म्युझिक ॲड करतोय. आता बघा म्युझिक वाजेल ते, ही नवीन गोष्ट आहे बरं का. आजपर्यंत कधी असं म्युझिक नव्हतं केलेलं. तर हे PRISMLiveStudio मधलं हे म्युझिक आहे. याचा जो व्हॉल्यूम आहे तो मी कमी ठेवलेला आहे. पण मला एक प्रश्न असा पडलेला आहे की माझा आवाज जो आहे तो या मायक्रोफोनमधनं येतोय आणि हे जे म्युझिक आहे या PRISMLiveStudio मध्ये वाजतंय. मी आता त्याचा जरा व्हॉल्यूम कमी केलेला आहे, पण एकंदरीत ते नीट ऐकू येत असेल असं वाटतं आहे ते. हां, तर मग आज आणखीन एक काय झालं, अरे हे बघा किती गोड दिसतंय, किती गोड दिसतंय है ना.
कावळ्याचं घरटं है ना, किती गोड आहे ते. त्याच्यानंतर हा टेकडी चढून येत असताना हा सूर्योदय. आणि मग मग अरे गडबड झाली. अरे म्युझिक कुठे गेलं? आणि मग मध्ये मी बसून, अरे म्युझिक बंद झालं तर ते परत सुरू केलं. हां, तर मध्ये बसून मी, म्युझिक चालू आहे पण मग मला इकडे का जाता येत नाही ते? मला फोटो का सापडत नाही आहेत? फोटो कुठे गेले ते? फोटो सापडतच नाही आहेत. हा काय प्रकार आहे आता? फोटो का सापडत नाही आहेत ते? फोटो का सापडत नाही आहे? तर माझे फोटो का मला सापडत नाही आहेत? हा, आता मध्ये बसून मी हा असा एक व्हिडिओ काढून घेतला. मध्ये बसून मला असा एकाकडनं फोटो काढून घेतला. त्याच्यानंतर मग हा हा सूर्योदय किती छान दिसतोय ना. आणि मग सूर्योदयाबरोबर माझी सेल्फी. <laughs> ही सूर्योदयाबरोबरची सेल्फी मला फार आवडते बरं का. हल्ली मला ती फार आवडायला लागलेली आहे. पर्टिक्युलरली हा जो माझा फोन आहे ना, googlepixel8a, तर ह्याच्यावर एकंदरीतच सगळ्या सेल्फी मला फार आवडतात. त्यामुळे मी सगळ्या लोकांच्या बरोबर, इतकंच काय सूर्याबरोबर आणखीन दुसरं काय असेल ना, तर त्या सगळ्यांच्या बरोबर सेल्फी काढतो. आणि हा व्हिडिओसुद्धा बघा ना, हा सेल्फी मोडमध्येच करतोय ना, सेल्फी मोडमध्ये. नाही तर खरं तर मी किती प्रयत्न करून रिअर कॅमेऱ्यानी, मेन कॅमेऱ्यानी व्हिडिओ काढण्याकरता आत्तापर्यंत कष्ट केले, पण आता यामुळे मला हे सेल्फी मोडमध्ये करावं लागतंय. तरी याच्यामध्ये काय सोय आहे माहिती आहे का, की इथे असं लिहिलेलं आहे, बहुतेक मी हा कॅमेरा फ्लिप करू शकतो. तर मी आता कॅमेरा फ्लिप करून कसं दिसतंय बघू हा, की काय होतंय ते.
आ <laughs> तर मी इथे उभा, मगाशी जे मी सांगत होतो ना की हे समोर जे आहे तो टेकडी मारुती आहे आणि ही जी झाडं आहेत त्याला बघा असा रंग वगैरे दिलेला आहे. अरे हे फारच झकास आहे. मला हे मी करून बघितलं ते बरं झालं. समोर सूर्य आहे आणि हा मी आहे, हा मी आहे. <laughs> अरे प्रिझममध्ये ही चांगली सोय आहे की कॅमेरा फ्लिप करता येतो सेल्फी मोडमध्ये किंवा मेन कॅमेऱ्यामध्ये. तर त्यामुळे कॅमेऱ्याच्या दोन्ही बाजूला जे आहेत लोक, तर त्यांच्याशी आपल्याला बोलता येतं ते किंवा दाखवता येतं. म्हणजे हे जे वातावरण आहे ना, हे दाखवता येतं. तर इथे गंमत काय आहे की आता हा कॅमेरा म्हणजे हे असं स्मूथली असं हलवता येतोय का बघूया बरं का. हलवता असं एकदम त्याला टाईट करून ठेवलेलं आहे ना, ते टाईट केलेलं ते असं जर स्मूथ फिरवता आलं ना, है ना, असा स्टँडवर लावलेला कॅमेरा असा स्मूथ फिरवता आला तर फार छान दिसेल ते. अरे या मुलीने काल माझा फोटो काढला होता. ही बघा ती मुलगी, ही बघा ती मुलगी. या मुलीने काल माझा फोटो काढलेला होता. दिसते ना? नाही, अजून ती आली नाही. ती येईल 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 ती. या बघा, हिने काल माझा फोटो काढलेला होता. <laughs> तिला बोलवायला पाहिजे. नाही, आता परत माझ्याकडे. <laughs> हे मला फार आवडलं बरं का, हे मला फार आवडलं. पण म्युझिक कुठे गेलं? Music, where is music? Music, music सुरू करू. हा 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 हा, म्युझिकची आयडिया मला आवडली बरं का. आता मला माहिती नाही पण यूट्यूबला हे म्युझिक चालतं का नाही ते. हे प्रिझम लाईव्ह स्टुडिओचं म्युझिक आहे बरं का, ते प्रिझम लाईव्ह स्टुडिओचं चांगलं आहे ना, है ना. तर एकंदरीत आज ही मजा आलेली आहे. आज मी या नवीन नवीन 2-3 गोष्टी केलेल्या आहेत. एक तर म्युझिक ॲड केलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर मला वाटतं कालच्यापेक्षा आज मी जरा ते फोटो बऱ्यापैकी नीट दाखवले, फक्त म्युझिकमध्ये गडबड झाली. त्याच्यानंतर हा कॅमेरा असा फ्लिप केला आणि पलीकडचंही दृश्य दाखवलं. ही एक चांगली गोष्ट झाली. ही एक नवीन जागा मिळाली आणि मी जरा असं झाडापाशी उभा राहून पण बोललो, सगळा असा तोंड घालून नाही बोललो. एकंदरीत बरीच सुधारणा आहे असं म्हणायला हरकत नाही ते, है ना. आणि लाईट पण चांगला आहे. तर मला वाटतं आता मी थांबतो इथे. ओके. अरे परत सांगायचं राहिलं की कोण बोलतंय. मित्रांनो, गुड मॉर्निंग, Ravi Karandeekar. <laughs> ते राहिलं सगळं. Ravi Karandeekar झालं, तेही झालं आता. तर have a great day, bye bye. बंद करतो आता.